उद्या आणायचं.
हानी धरून पीठ नाही.
अरे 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 गडबड गडबड गडबड. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार नाहीत पप्पा सोबत, कारण की कालचं ऊन आपल्याला खूप जास्त परेशानी केली मुलांना. आपल्याला उन्हामध्ये फिरून फिरून आपलं डोसकं झालं जाम, त्यामुळे आपण घेतो आराम. तर चला मग आता आपण कुठं जाणार आहोत? तर आता मालकाला आपण पहिल्यांदा गॅरेजवाला फोन लावतो आणि पैशाचं बोलूया. तर आज जर पैसे दिले तर बरे, देव पावला म्हणायचं, आणि तिथून लगेच येऊ वापस घरी, काहीतरी मजा मस्ती करून. चला मग.
पप्पाला बोलायला
आ?
पप्पाला बोलायला फोन लावली.
पप्पाला काय, पप्पाची ओळखच नाही, पप्पाला काय बोलायला.
ओळखली नसती तर.
कसं दिसतोय काय दिसतोय काहीच माहित नाही. आता पटापट आवरा लागेल. संध्याकाळचे चार वाजलेत आणि मी हे पोतं घेऊन गेलो नाही, दिवसभर ह्या कोपऱ्यामध्ये पडून राहिलो. तर आता पटापट उठणं, हातपाय तोंड धुणं आणि लगेच जाणं. तर मित्रांनो, विषय असा झालाय, आपल्याला जायचे दळण घेऊन गिरणीमध्ये. तर पैसे तर द्यावं लागेल, फुकट तर देणार नाही ते दळण आपल्याला. तर सकाळी आईनं पैसे सांगितले होते इथं ठुलेत म्हणून. आता इतक्या जागेमध्ये कुठे ठुलेत आणि काय ठुलेत आपल्याला काहीच लक्षात नाही. बहुत बडा फस गया भाई मी तो. घरी राहण्याचे फायदे काहीच नाहीत. भुलक्कड झालो भेटते भेटते. चला मग फटाफट लगेच घेणं निघतो लगेच. ऊन तर आहे आणि बाहेर तरीही जाऊया चार वाजता. परेशानी नको व्हायला, त्यामुळं पन्नास रुपये घेतले संगतीला. चला मग निघूया दळणाचं पोतं घेऊन. तुम्ही असं दळण फिळण आणायला जातात का नाही सांगा बरं कमेंट करून. तुम्ही जर जात असाल तर मला बी काय वाटायचं नाही, नाही तर मला थोडं अवघड वाटतंय, नाही तुम्ही करीत नाही तर मीच करतोय काय की. तसं काही नसतंय, घरचे कामं करावं लागते, नाही केलं तर मग भाकरी खायला भेटत नाहीत. आणि मी करतो आई पप्पासोबत प्रँक. पैसे पन्नास रुपये घेतलेत, दळणाचं पोतं बी आहे, चार वाजता निघालो. चला मग जाऊया. गाडीची चावी चावी घेतली. काय पागल माणसाचे लक्षण पागल. असला रस्ता खराब आहे मित्रांनो, आणि असं दळून मी कधीच नेलं नाही, पहिल्यांदाच नेलं जिंदगीत. आईच्या गावात पडू नाही कुठे दळण, फक्त झालं. आधी गिरणीवर पोहोचतो मग भेटतो तुम्हाला.
आले आले आपलाच नंबर लागला, बरं झालं लवकर आला. किती झालं? नऊ किलो. नऊ किलो. मग पण पंधरा मिनिटं लागली. जाताना काय नाही वाटलं, पण येताना जरा चटके खावा लागले. तर आता मग तुम्ही काय करावं काय करावं, तर काहीच करायचं नाही, बसून राहायचं. कारण की ऊन इतकं पडलंय की बघायचं काम नाही. बरं झालं डोक्याला बांधून गेलतो, सुटलेलं होतं वा, भुलकट झालो मी सगळा. चला मग आलो तर दळण घेऊन आपण, आणि आईला म्हणून दळण आणलं नाही. काय असते आईचे रिॲक्शन बघूया. तीन दिवस झालं दळण आणायला लावली, तीन दिवस झालं, तीन हो <laughs> तीन दिवस झाले. हा महत्वाचा एक राहिलंच ना तुम्हाला सांगायचं आणि विचारायचं, आंब्याचं सीझन कोणतं असतं आणि कोणत्या प्रकारचा आंबा सगळ्यात जास्त खायला आवडतो, कमेंट करायला सांगायला विसरायचं नाही बरं का. कमीत कमी दहा तरी कमेंट आले पाहिजेत, आंब्याचा सीझन कोणता असतं आणि कोणता आंबा खायला आवडतो. के काय रे, कैरी एक का पिकलेला का रस बनवून, कमेंट करून नक्की सांगा. आंब्याचे सारे खूप सारे प्रकार असते, गावठी आंबा, हापूस आंबा, केसरी आंबा, पुन्हा आणि काय खारासाठी स्पेशल आंबा. कमेंट करून नक्की सांगा बरं का, तुम्हालाच मी विचारतोय. हां, इतका शाना झालास का? हां, आम्हाला विचारायला इतका शाना झालास? बस बडू का म्हणता आलं नाही, दाद्या. कशाला उद्या आणायचं.
जा जा अंधार नाही पडा अजून गेलं टाकून दे. जा गेलं नसतंस तर.
गेलो नाही मी.
खरं सांग माकडा.
माकडा खरं सांग, गेलोच नाही. मोबाईल बघत बसलो दिवसभर, झोप लागली. इतक्या उशिरा जाऊ का आता? पोत्याला हात लावून बघते आजी. काय तोंडाच्या मोकळा काही म्हणते रे बाबा, काम नाही मोबाईल मध्ये पागल झालंय ना, सण तसं म्हणतं बोलून निघाली रे बाबा. आपण दळण आणले माहिती का नाही तुम्हाला? माणूस मोठा आपण. चला मग आता व्हिडिओ एडिट करूया. दोन तीन शॉर्ट व्हिडिओ काढले, चला एडिटिंग करूया.
तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि आई बी घरी आलेली. मला इतकी जोराची भूक लागली. मी बारा नाही नाही अकरा वाजता का बारा वाजता जेवलेलो. दोन चपात्या खाल्ल्या होत्या. दुपारी जेवण्याचा टाइम थोडा लवकर जेवलो. बसले बसले भूक लागली राव, काय काम आहे. <coughs> तर आता इथं मी चूल पेटवलेली आहे आणि स्वयंपाक करणार, पटकन खाणार. आता वाट बघतो मी, पप्पा काहीतरी खायला आणतील आणि मी ते खाईन. पप्पा येते आठ नऊ वाजता, तोपर्यंत चुलीचा आनंद घ्या. हा हा हो, झालं का नाही?
झालं की. खायला तयार राहा.
कुटक्याची कडे फक्त खायला तयार राहा. कुटक्याची कडे इकडे. चला मग, भाकरी भाजी झाली सगळं, खाऊया. इकडे बघ बरं आहे.